नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
अखेर पुसद पंचायत समितीला कायमस्वरूपी गटविकास अधिकारी ए.डी. आंदेलवाड रुजू. पुसद पंचायत समितीमध्ये गेल्या 4 वर्षांपासून कायमस्वरूपी गटविकास अधिकारी नसल्याने प्रभारी गटविकास अधिकाऱ्यावरच पंचायत समितीचा कारभार चालत होता. ग्रामीण भागातील अनेक कामे रखडल्याने जनता अक्षरशः वैतागली होती. सध्या ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. घरकुल प्रकरणात अनेक गैरप्रकार केल्याने बहुतांश लाभार्थ्यांना याचा फटका बसला आहे. एकाच कुटुंबात दोन दोन घरकुलचा लाभ दिला, तर काहींना घरकुल न उभारता जुन्या घरावर घरकुल दाखवून पैसे देण्यात आले. जो गरजूवंत लाभार्थी आहे त्याला मात्र वंचित राहावे लागले. याबाबत वरिष्ठांकडे तक्रारी झाल्याने प्रभारी गटविकास अधिकारी संजय राठोड यांची तडकाफडकी बदली झाल्याचे बोलल्या जात आहे. आता नवीन गटविकास अधिकारी ए.डी. आंदेलवाड हे अहमदपूरवरून पुसद येथे दिनांक 25 मार्च रोजी रुजू झाले. ग्रामसेवक संघटना अध्यक्ष संजय शिंगाडे, ग्रामसेवक संघटनेचे जिल्ह्याचे नेते तुकाराम राठोड, ग्रामसेवक बी.आर. चव्हाण व अनेक ग्रामसेवक नवीन गटविकास अधिकाऱ्यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित होते. तसेच पंचायत समितीचे सर्व कर्मचारी सुद्धा उपस्थित होते.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.